रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतला एक्क्याऐंशी नंबरच्या अभंगाचं निरूपण आज आपण पाहणार आहोत. क्षणा क्षणा हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थ. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे, नये डोळे दुरे भरुणी राहो. छोटासा अभंग आहे पण खूप महत्त्वपूर्ण आहे. तुकाराम महाराजांच्या या अभंगाचा एकदा सरळ अर्थ सांगतो. तुकाराम महाराज सांगतात ते मनुष्याने भवसागर पार करून जाण्यासाठी, भवसागर म्हणजे काय, हे आपला संसार, हे जे आपल्याला दिसतं सगळा संसार आपण जगतो त्याला भवसागर म्हणतात. हा पार करून जाण्याचा क्षणोक्षणी विचार करावा. म्हणजे आपल्या जीवनाच्या पलीकडे जे भगवंताचं अस्तित्व आहे तिथं मृत्यूनंतर आपण भगवंताकडे जायला पाहिजे याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. हा देह नाशिवंत असून शेवटी लयाला जाणार आहे आणि मग हा काळ हाच त्याचं आयुष्य खात आहे, म्हणून प्रत्येकाने सावधान राहावं. यासाठी संत सज्जनांची संगत धरावी आणि तातडीने परमार्थ सुरू करावा. तुकाराम महाराज सांगतात ते ऐहिक प्रपंचाच्या मस्तीने अंध होऊन राहू नये. जीवन कसं जगावं याचं तुकाराम महाराजांनी अनेक अभंगामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. भवसागर म्हणजे माया नदीतून पार कर. आपल्या डोळ्यात जे सगळ्या माया प्रपंच आहे त्याच्यातून पार होणं म्हणजे भवसागर तरून जाणं होय. आता जीवन कसं सार्थकी लागेल याचा माणसाने क्षणोक्षणी विचार केला पाहिजे. आपण क्षणोक्षणी विचार काय करतो, उत्पन्न कसं येईल, वाढेल, शिक्षण कसं होईल मुलांचं, बायकोला दागिने कसे आणू, मोठा फ्लॅट कसा घेऊ, गाडी कधी घेऊ, मग मित्रांवर इम्प्रेशन कसं पाडू, नातेवाईकांवर इम्प्रेशन कसं पाडू, या सगळ्या गोष्टी खोट्या. तुमच्याकडे पैसा आहे तर सगळेजण येतील, पैसा नसले की तुम्हाला कोण डुंबून विचारणार नाही. आपल्याकडे नाही असं समजायचं आणि वागायचं, कोणी येणारच. लक्षात राखा. तुकाराम महाराज आपल्याला सांगतात ते की मायेची ताकद फार मोठी आहे. भल्या भल्या तपस्वींना, देवांना सुद्धा मायापाशात अडकल्याचं आपण पुराणामध्ये वाचतो, नाही का? मग मनुष्य प्राण्याची तर गोष्टच वेगळी. जे मोठमोठे तपस्वी विश्वामित्र ऋषी, नाही का, पहिल्यांदा तपश्चर्येवर बसले, अप्सरा आली, त्याने मेनकेला मोहात पडले, तिच्याशी लग्न केलं, संसार झाला, शकुंतलेचा जन्म झाला. त्याच्या लक्षात आलं आपण चुकलो, पुन्हा तपश्चर्याला बसले, पुन्हा कोणतरी अप्सरा आली, त्यांनी शाप दिला, भस्म केलं. त्याच्या लक्षात आलं आपण क्रोधावर विजय मिळवलेला नाही. मग पुन्हा तपश्चर्याला बसले आणि मग त्यांना सिद्धी प्राप्त झाली. तर अडथळा जीवनामध्ये सतत येत राहतो, मला आता त्याच्यातून तरुण जायचं तर तरुण जाण्यासाठी परमेश्वराने काही मार्ग सांगितलेले आहेत. नारद भक्तिसूत्रामध्ये नारद मुनी आपल्याला सांगतात ते, कस्तरीत कस्तरती मायाम य संगत सज्जती यो महानुभव सेवते निर्मयो भक्ती. अर्थ काय, तर मायेतून तरुण कोण जातो, कोण तरुण जातो, तो जो सर्व संघाचा त्याग करतो, जो श्रेष्ठ महान आहे अशा महात्मा पुरुषांची सेवा करतो आणि निर्मम म्हणजे कोठेही माझेपणाचा अभिमान ठेवत नाही, तो या भवसागरातून तरुण जातो. भवसागर पार करणे, मायामोहातून पार पडणं अवघड असलं तरी अशक्य मात्र अजिबात नाही. म्हणून परमेश्वराचे नामस्मरण किंवा अनन्य शरणागतीने शक्य होत. भगवंताला शरण जावं, परमेश्वराचं जे आवडेल ते नाव तुम्ही घ्या, कोणत्याही नावाने हाक मारा, भगवंत आपल्याला पावतो. पण क्षणोक्षणी हा विचार करायचा की आपल्याला आपल्या जीवनाचं कल्याण कसं करायचं, आणि मग आपण आपोआप बरोबर परमेश्वराला शरण जातो आणि नामस्मरणाला सुरुवात करतो. सर्वसामान्य माणसाच्या एक गोष्ट लवकर लक्षात येत नाही, ती म्हणजे काय, की संसारातले सुख हेच ते खरं सुख मानतात, त्याच्यामध्येच त्यांना आनंद वाटायला लागतो. देवभक्ती, प्रवचन, कीर्तन हे वृद्धपणी करायचे कर्म असं त्यांना वाटतं. तुम्ही पहा ना, म्हणजे इतर चॅनलला विनोदीची चॅनल आहे, चावटपणा आहे, त्याला पंचवीस पंचवीस तीस तीस लाख लाईक येतात. तुम्ही भक्तीचं एखादं प्रवचन टाकलं तर त्याला हजार लाईकसुद्धा येत नाही. कंटाळत माणसं, काय काय ऐकायचं याच्यात. माणसाला तरुणपणामध्ये जर ज्ञान प्राप्त झालं तर त्याचं आयुष्य सुखाचं जातं. म्हातारपणी ज्ञान प्राप्ती होऊन का उपयोग आहे, नाही का? म्हणून तुकाराम महाराज अशा लोकांना सांगतात, रे बाबा रे, देह नाशिवंत आहे, आयुष्य क्षणभंगूर आहे, म्हातारपणी करील अशा गोष्टी मनात आणू नका. तुम्ही जगणार म्हातारपणी याचं कोणी सांगितलं नाही का? काळ भराभरा आयुष्य संपवतो आहे, म्हणून तू काय कर, त्वरा कर, संत सज्जनांची संगत धर आणि त्यांच्या मार्गदर्शनाने परमार्थ कर. संतांच्या संगतीत गेल्याशिवाय भगवंताची गोडी पण लागत.
कोणती गोष्ट काय असते सुरुवातीला आवडत नाही, ती वारंवार केल्याने आपल्याला त्याच्यामधला आनंद मिळायला लागतो. आपण सायकल शिकायला लागलो तर पडतो, धडतो, असं वाटतं नको राव आपल्याला सायकल नाही का. स्कूटर शिकताना आपल्याला बंद पडते, काही वेळा स्कूटर कुठंतरी जाऊन धडकते, म्हणून आपण सोडतो का नाही, आपण पुन्हा पुन्हा त्या गोष्टी करतो, मग त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळतो आणि मग स्कूटरवर फिरायला, सायकलवर फिरायला जो आनंद असतो तो आपल्याला मिळतो. तशीच गोष्ट बघून त्याची की आपल्याला जप करताना, नामस्मरण करताना, ध्यान लावताना सुरुवातीला त्रास होईल, नाही होणार, पडल्यासारखं होईल, अडकल्यासारखं होईल, पुन्हा पुन्हा करायचं आणि मग एकदा जमलं, मग एकदा ध्यान लागले की तो जो आनंद आहे तो अपरिमित आहे, तो सांगता येत नाही. म्हणून संतांच्या संगतीत गेलं की परमार्थ म्हणजे देवावर उपकार नाही, लक्षात घ्या. मंदिरात गेले म्हणजे देवावर उपकार केला असं नाही आहे, किंवा वेळ जात नाही म्हणून त्यांनी मंदिरात जावं असंही नाही. तर मनुष्याचं पहिलं प्राधान्य हे परमार्थाला असलं पाहिजे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष, नाही, हे चार पुरुषार्थ सांगितलेले आहेत. नुसतंच काम आणि अर्थ केलं तर तुमची गाडी रुळावरून घसरल्याशिवाय राहत नाही. जेव्हा धर्म आणि मोक्षाच्या मध्ये तुम्ही काम आणि अर्थ ठेवता तेव्हा तुमच्या आयुष्याचं कल्याण झालेलं दिसून जातं. आता होतं काय, बालपण खेळण्यात जातं, तारुण्य संसारात जातं, उपभोग घेण्यात जातं आणि मग वृद्धपणी सगळे अवयव आपल्याला साथ देत नाही. माणूस मग परमार्थ कधीच करत, तरुणपणी म्हणतो म्हातारपणी करेल, म्हातारपणी म्हणतो अहो मला जायचं पण पाय दुखतात, अहो मी जातो प्रवचन पण ऐकायला येत नाही, नाही मला ग्रंथ वाचायचे होते पण डोळ्याने दिसत नाही, आता जास्त त्रास होतो, मला मांडी घालूनच बसवत नाही. अरे राजा, म्हणून तर तरुणपणी करायचं ना, हे म्हातारपणी प्रत्येकाला येणारच आहे. कोणाचे पाय जातील, कोणाचे डोळे जातील, कोणाचे कान जातील, म्हणून तर तरुण वयामध्ये सगळा परमार्थ करायला शिकलं पाहिजे. पण हे आपल्याला लक्षात येत नाही. म्हणून भगवंत सांगतात आहे की दानधर्म करायचा तो पैसा आला की लगेच दानधर्म करा, पुन्हा तुम्हाला ती संधी मिळेल असं काही सांगता येत नाही. कदाचित पैसा राहणार नाही, कदाचित तो माणूस राहणार नाही, कदाचित वेळ ती आपल्यावर येणार सुद्धा नाही. म्हणून वेळ मिळाला की परमार्थ करा, वेळ मिळाला की दानधर्म करा, वेळ मिळाला की भगवंताचं नामस्मरण करा. तुकाराम महाराज शेवटी काय सांगतात आहे की ऐहिक प्रपंचाच्या मस्तीने अंध होऊन राहू नका, कारण संपत्ती ऐश्वर याने माणसाला अहमपणा येतो. मग देवपूजा करायला प्रवचनाला आपल्याला वेळ नाही, का मी भयंकर बिझी, माझा मोठा व्यवसाय, मी मोठ्या पदावर आहे, मला सकाळी जावं लागतं. अरे राजा, तुला हे मिळालं भगवंताच्या कृपेने मिळालं ना, ती मिळालं तू ठेवून. जसं तू साहेबाला घाबरतो, साहेबांनी हाक मारला जातो की नाही लगेच सगळं काम सोडून, तसं सगळं काम सोडून भगवंताला दोन मिनटं वेळ द्यायला हरकत नाही. तुला वेळ नाही, जरा लवकर उठ. भगवंत काहीच मागत नाही ना, तासभर पूजा कर असं म्हणत नाही, दोन मिनटं कर, हात जोड, उदबत्ती लाव, दिवा लाव आणि जा. एवढं सुद्धा करायला लोकांना कंटाळा येतो. ज्ञानेश्वर महाराज एका अभंगात सांगतात, मरण येता सावध व्हारे, शोधून पावारे निजवस्तू, अंतकाळी जरी करावे साधन, म्हणता नागवण आली तुम्हा. काळाचे खाजुके जाणेजे की काया, धरू नको माया सर्व थैव. अकळीत काळ जव आहे दुरी, तव तू श्रीहरी लागले. जोपर्यंत काळ जवळ नाही त्याच्या आत तुम्ही श्रीहरीला धरा. मृत्यू जवळ आल्यानंतर आधी वाचनीत मुखातून नाव निघत नाही आणि परमेश्वर तुम्हाला वेळ सुद्धा देत नाही. यमराज तुम्हाला पटकन घेऊन जातो, नरकामध्ये टाकतो. मग जोपर्यंत तुम्ही तरुण आहात, जोपर्यंत तुम्हाला वेळ मिळाला आहे तर तो परमार्थामध्ये लावा, असं तुकाराम महाराज आपल्याला सांगतात. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा. रामकृष्ण.